हल्ली लोक फेमस होण्यासाठी काय करतील हे सांगता येत नाही. प्रसिद्धी आणि फॉलोअर्ससाठी अनेक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स नवीन प्रयोग करताना दिसतात. सोशल मीडियावर अशा प्रकारच्या इन्फ्लुएन्सर्सचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. परंतु यात अनेक इन्फ्लुएन्सर्स असे असतात ज्यांच्याकडून शिकण्यासारख्या अनेक गोष्टी असतात. पण यातील बरेच जण असा कंटेंट तयार करतात ज्याला काही अर्थ नसतो. मात्र तरीही अनेक मंडळी त्यांचे व्हिडिओ मोठ्या कौतुकानं पाहतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, जो पाहून अनेक जण यावर प्रश्न उपस्थित करताना दिसतात. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सोशल मीडियावर रील्स बनवणं, डान्स करणं, अभिनय करणं या सर्व गोष्टी नॉर्मल झाल्यात. पण काही इन्फ्लुएन्सर्स असे आहेत ज्या आगळ्या वेगळ्या पद्धतीनं स्वतःला सादर करण्याचा प्रयत्न करतात, ज्यात ते कधी चित्रविचित्र कपडे घालतात तर कधी विचित्र मेकअप करतात. आता व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तरुणी देखील असंच काहीतरी केलेलं पाहायला मिळतंय. हा व्हायरल व्हिडिओ इंस्टाग्रामवरील एका अकाउंटवरून शेअर करण्यात आला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक तरुणी भर रस्त्यात हिरव्या रंगाच्या साडीत नाचताना दिसते. यावेळी तिचे केस विस्कटलेल्या अवस्थेत पाहायला मिळतात. कपाळावर कुंकू पसरलेला आहे. या तरुणीचा हा लुक हुबेहूब भूलभुलैया चित्रपटातील मंजुलिकासारखा दिसतोय. शिवाय यावेळी ती याच चित्रपटातील आम्ही जे तोमार या गाण्यावर नाचताना दिसते. हा व्हिडिओ शेअर करत खाली कॅप्शनमध्ये मंजुलिका गुवाहाटीमध्ये दिसली असं लिहिण्यात आलंय. तर व्हिडिओवर अनेक जण कमेंट्स देखील करताना दिसत आहेत. एकाने लिहिलंय की फेमस होण्यासाठी लोक काही पण करू शकतात, तर दुसऱ्याने लिहिलंय कॅमेरामॅन नसता तर लोक हिला पाहून पळून गेले असते. तर आणखी एकाने लिहिलंय एवढा आत्मविश्वास कुठून येतो ताई. दरम्यान या व्हिडिओला आतापर्यंत जवळपास 6 लाखांहून अधिक व्ह्यूज मिळाल्यात, तर 3000हून अधिक लोकांनी या व्हिडिओला लाईक केलाय.